नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 30 जुलै प्रोमोमध्ये अधिपती अक्षरा फिरायला जातात. आता पायऱ्या चढायच्या असतात. अधिपती म्हणतो, आपण स्पर्धा लावूया का? दुर्गी त्यांचा पाठलाग करत असते. अधिपती म्हणतो, बघू आपल्या दोघांमधून पहिले वर कोण जातं. आता दोघं पण पायऱ्या चढायला लागतात, पण अक्षरा मात्र खूप पटापट चढत असते. तिची मस्करी करण्यासाठी अधिपती मागे जातो आणि लपून बसतो. अक्षरा वर जाते आणि मागे वळून बघते तर अधिपतीच नसतो. ती आता जाम घाबरते. अधिपती तिला लपून बघत असतो. तेवढ्यात दुर्गी पण वर पळत येते. अक्षरा मोठ्याने आवाज देत असते, अधिपती, अधिपती. अधिपतीला मात्र खूप मजा वाटते. तो हसतो आणि पुन्हा लपून बसतो. पण याचा फायदा दुर्गी उठवते. ती इकडे तिकडे बघते, तिला कुठेही अधिपती दिसत नाही. अक्षरा मात्र कासावीस होते. आता दुर्गी मागून हळूच येते आणि अक्षराला जोरात धक्का देते. यावेळेस मात्र दुर्गीचा वार खाली जात नाही आणि अक्षराला बरोबर धक्का बसतो. तर तुम्हाला काय वाटतं, खरंच अक्षरा पडेल की अधिपती तिला वाचवणार? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.